नवीन गाड्यांसह चालू गाड्यांचं नियमित वेळापत्रक ठरवा. आजरा एसटी आगार प्रमुखांना दिलं निवेदन. प्रवाशांची कुचंबना होते याकडे वेधण्यात आलंय लक्ष. आजरा तालुका परिसर आणि इतरत्र जाण्यासाठीचं वेळापत्रक नियमित बनवावं, तसेच पुरेशा नवीन एसटी गाड्याही ताफ्यात ठेवाव्यात, अशा आशयाचं निवेदन आजरा एसटी आगार प्रमुखांना देण्यात आलंय. अस्थिर वेळापत्रक तसेच काही वेळेला चालू गाड्याही रद्द होत असल्यानं प्रवाशांची कुचंबना होत आहे. याबाबत ठोस निर्णय घेत गाड्यांचं नियमित वेळापत्रक ठरवावं, असंही त्यात नमूद करण्यात आलंय. या विषयास अनुसरून आजरा मुरगुड व्हाया उत्तूर, गारगोटी, आदमापूर अशा नवीन गाड्यांची प्रवाशांना गरज आहे. त्या सुरू करण्यासह विनाथांबा आजरा कोल्हापूर, आजरा बेळगाव अशाही नवीन फेऱ्या सुरू करणं गरजेचं आहे. तसेच आजरा रेड्डी ही सुद्धा नवी फेरी आता सुरू करणं अत्यावश्यक बनली आहे. याचा विचार करून नव्यानं वेळापत्रक तयार केलं जावं. याशिवाय आजरा आगारामधील सकाळी 6:20 सुटणारी आजरा स्वारगेट ही गाडी वेळेवर सुटत नसल्याची स्थिती आहे. यामुळे प्रवाशांची फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. तेव्हा ही गाडी वेळेवर सोडली जावी. तसेच आजरा कोल्हापूर आजरा या गाडीचे दिवसभराचे वेळापत्रक नियमित राहिलेले नाही. त्यामुळे कोल्हापूर येथून आजऱ्याकडे येणाऱ्या प्रवाशांचा हाल होत आहेत. सायंकाळी 5 ते 7 या तसेच रात्री 9 ते 10 या वेळेत कोल्हापूर ते आजरा गाडी नव्याने सुरू होणं गरजेचं आहे. याबरोबरच आजरा गडहिंग्लज मार्गावर सायंकाळी 5:30 नंतर 9 वाजेपर्यंत सुटणाऱ्या गाड्यांचं वेळापत्रक नव्यानं तयार करून साधारणतः दर अर्ध्या तासाने गाडी असावी. या पार्श्वभूमीवर वेळोवेळी आपल्याकडून सांगण्यात येतं की आजरा डेपोला गरजेपेक्षा कमी गाड्या असल्यानं ओढाताण होते. त्यासाठी जादा नव्या गाड्या मागवण्यासाठी आपल्याकडून काय कारवाई केली आहे याची माहिती मिळावी. प्रवाशांच्या वरील सर्व मागण्यांचा विचार करून प्रवाशांची गैरसोय दूर करण्यास प्राधान्य द्यावं, अशी आजरा तालुक्यातील प्रवाशांची मागणी आहे. त्यास सहकार्य करावं. यावेळी आजरा अन्याय निवारण समितीचे परशुराम बामणे, पांडुरंग सवतकर, विजय थोरवत, गौरव देशपांडे, सुधीर कुंभार, राजू विभूते, ज्योतिबा आजरेकर, किशोर पारपोलकर, जावेद पठाण, अशोक गायंगडे, YB Chavan, Raunak Karekar, Sachin Indalkar आदी उपस्थित होते. यावेळी डेपो मॅनेजर विजय सिंग यांनी स्वारगेट फेरी वाढवण्याचा, कोल्हापूर ते आजरा रात्री 8च्या दरम्यान एक फेरी वाढवण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं.